नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Mhaisal हे मिरज तालुक्यातील गाव. या गावातील सर्कस क्षेत्रामध्ये नामांकित असलेले प्रभात सर्कसचे संचालक गणपतराव भीमराव पाटील यांची नात अनुष्काने स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळवले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या सहाय्यक अभियंता राजपत्रित अधिकारी जलसंपदा विभाग या परीक्षेत अनुष्का नरसिंगे हिने यश मिळवले. या यशामध्ये माझ्या आईवडिलांनी, कुटुंबाने मला साथ दिली, तसेच मित्रपरिवारानेही साथ दिली, असे अनुष्काने मत व्यक्त केले. यावेळी अनुष्काने स्पर्धा परीक्षा करत असणाऱ्या मुलींना एक संदेश दिला. हळद लागण्या अगोदर मुलीला गुलाल लागावा व यश मिळवावे, असे मत तिने व्यक्त केले. अत्यंत खडतर परिश्रमातून हे यश मिळवल्याने अनुष्काच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे.
माझं नाव अनुष्का नरसिंगे. आज मी MPSCमधून AE to WRD he post घेतलेली आहे. माझ्या आजोबांचं, माझ्या आईवडिलांचं हे खूप स्वप्न होतं. आज त्याची स्वप्नपूर्ती झालेली आहे आणि मी पुणे युनिव्हर्सिटीमधून डिग्री कंप्लीट केली माझी आणि तिथूनच स्वप्नच होतं असल्यामुळे गव्हर्नमेंटच फोकस केला होता, MPSCला फोकस केला आणि तिथून मी माझी प्रिपरेशन स्टार्ट केली. लॉकडाऊनमध्ये स्टडी वगैरे कंप्लीट केला आणि नंतर जसं लॉकडाऊन कंप्लीट झालं तसं पुण्याला जाऊन 2 वर्ष बरोबर पुण्यामध्ये MPSCचे 2 अटेम्प्ट दिले. फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला अपयश आलं, पण फर्स्ट अटेम्प्टचं सेल्फ ॲनालिसिस करून चुका वगैरे सगळ्या काढून मला तो सेकंड अटेम्प्टला खूप उपयोग झाला त्याचा आणि आज सेकंड अटेम्प्टला म्हणजे माझी पोस्ट आहे. अडचणी ह्याच होत्या की ह्या प्रिपरेशनमध्ये मी माझ्या हेल्थकडे फोकस नाही केला. मी कोणत्याच गोष्टीला इम्पॉर्टन्स नाही दिला, त्याच्यामुळे मी माझ्या हेल्थला पण तेवढा इम्पॉर्टन्स नाही दिला. त्याचाच मला ड्रॉबॅक खूप हा झाला की मला तेवढं मेंटल हेल्थसाठी मला इश्यू आले किंवा बाहेर राहिल्यामुळं मेसच्या वगैरे जेवणामुळे B12ची कमतरता वगैरे ते असं त्याच्यामुळे खूप हेल्थ इश्यू. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे प्रिपरेशन करतात ना त्यांनी पहिलं आपल्या फिजिकल हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मेंटल हेल्थसाठी योगा प्राणायाम केलं पाहिजे आणि बाकी स्वतःवर विश्वास ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, बस खचून जाऊ नये ते. माझं आता पुढचं विजन हेच आहे की मला आता हायर एज्युकेशन माझं कंप्लीट करायचं आहे आणि क्लास 1 घ्यायची आहे. क्लास 2वरच मला नाही थांबायचं. आणि बाकीचे जे आता प्रिपरेशन करतात मला त्यांना हे सांगणं आहे किंवा जेव्हा नवीन येते त्यांना मला हे सांगणं आहे की तुम्ही टार्गेट ठेवा आणि तुमच्या त्या टार्गेटवरच फोकस करा. तुमचं दुसरीकडे टार्गेट ठेवलं ना तुमचं दुसरीकडे कुठलं लक्षच नाही गेलं पाहिजे ॲक्च्युली. आणि परीक्षेमध्ये आपण प्रिपरेशन करतो तर खूप अनसर्टिनिटीज येतात, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या म्हणजे मेंटल हेल्थ, पेशन्स असणं खूप गरजेचं आहे, स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आणि भीती, ॲक्च्युली ते भीती आल्यामुळे ना आपली इफिशियन्सी कमी होते अभ्यास करायची. आपली भले 100 इफिशियन्सी असेल पण भीती आल्यामुळे आपण 10% पण नाही देत. तर आपला स्वतःवर विश्वास आणि भीती नाही बाळगायची अजिबात आणि टार्गेट करायचं. आणि टार्गेट केलं तर म्हणजे स्वतः विश्वास आहे की नाही होणारच आहे हे, मी टार्गेट केलं होतं तर मी अचीव्ह केलं. आता जेवढे पण माझे आहेत फ्रेंड्स वगैरे किंवा आता जे येत आहेत, माझी लहान बहिणीच आहे जी जस्टच एंटर होते, तिचा आता फर्स्ट अटेम्प्ट असेल, 28 एप्रिलला एक्झाम आहे. तर मला त्यांना सगळ्यांना गायडन्स करायला पण आवडेल. आणि मी प्रिपरेशन करताना सुद्धा खूप लोक माझ्याजवळ आलेले आहेत आणि त्यांना मी गायडन्स केलेला आहे, त्याच्यामुळे इथून पुढे पण मी तो गायडन्स करत राहील मुलांना, मुलींना, स्पेशली मुलींना करेल, कारण हळद लागायच्या आधी अंगाला गुलाल लागणं खूप इम्पॉर्टंट असतं.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.